आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. महाराष्ट्रातील तमाम हिंदू लोकांचे जागृत देवस्थान औदुंबर गुरुदेव दत्त येथे अनेक वर्षापासून महाराष्ट्र शासनाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे भव्यदिव्य आणि लाखो रुपये खर्चून येथे विश्रामगृह बांधले आहे. परंतु ह्या विश्रामगृहाला काटेरी झुडपाने व दारुड्या लोकांनी विळखा घातला आहे. येथे मंदिरासाठी येणाऱ्या महिला मोठ्या प्रमाणात असून दारू पिऊन लोक विश्रामघराचा आश्रय घेतात. त्यामुळे हे विश्रामघर अनेक वर्षापासून बंद असल्याने याची अवस्था अत्यंत गलित व घाणीचे साम्राज्य झाले आहे. त्यामुळे सार्वजनिक विभागाने तात्काळ लक्ष घालून माननीय जिल्हाधिकारी यांनी तात्काळात हे विश्रामगृह चालू करावी, अन्यथा ही विश्रामगृह प्रस्थापितांच्या घशात जाण्यास वेळ लागणार नाही, याची तात्काळ दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घ्यावी.
हे बघा, हे शासकीय विश्रामगृह आहे. हे अ, औदुंबर छत्र दत्त इथं असताना हे शासकीय अ, म्हणजे अ, विश्रामधाम म्हणजे गेस्ट हाऊस, ह्या गेस्ट हाऊसची अशी अवस्था झालेली आहे. तर अत्यंत बघा, हे कित्येक वर्षापासून बंद आहे. काय असं बंद असल्यामुळं हे आता सध्या पलूस तालुक्यात आहे. असं पलूस तालुक्यामध्ये असताना तर ह्या गेस्ट हाऊस अनेक वर्षापासून बंद आहे. शासनाचे जे कुठे कर्मचारी नाही, देखभाल नाही आणि हे इथं पवित्र स्थान अं, श्री छत्र दत्त यांचं असताना ह्या गेस्ट हाऊस जर अशा अवस्था होत असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडीजी साहेब यांनी तात्काळ तात्काळ ल लक्ष देऊन इथल्या भक्तांच्यासाठी राहण्यासाठी हे निवासस्थान अं, बंद आहे, गेस्ट हाऊस सर्किट हाऊस बंद आहे. शासनाने ह्याच्यावर लाखो रुपये खर्च केलेले आहेत आणि ह्याच्यावर लाखो रुपये खर्च केलेले आहेत. असे असताना जर हे गेस्ट हाऊस जर बंद असेल तर इथल्या येणाऱ्या जनतेची किंवा भक्तांची अं, सोय गैरसोय होण्याचे अं, प्रकार वाढत आहेत. त्यामुळे इथे हे गेस्ट हाऊस तात्काळात तात्काळ स- सुरू करावे. ह्या गेस्ट हाऊसची अं, रेषा बघा, ही गेस्ट हाऊसची बघा अशी अवस्था झालेली आहे. ही गेस्ट हाऊस म्हणजे एकदम ह्या ही झालेलं आहे. ह्या गेस्ट हाऊसची अवस्था हे बघा, ह्या साईडने गेस्ट हाऊस कसं झालेलं आहे. गेस्ट हाऊसची पडझड झालेली आहे. प गेस्ट हाऊसची सध्या अवस्था म्हणजे अं, फार निकट ह्याच्यातली झालेली आहे. तरी हे गेस्ट हाऊसला तात्काळ तात्काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब लक्ष घालावे आणि हे गेस्ट हाऊस अं, ची अं, अं, लवकर अं, ह्याची अं, पूर्तता करून हे गेस्ट हाऊस अं, भाडेतत्वावर चालण्यास देण्यात यावे, अन्यथा ह्या गेस्ट हाऊसचे अं, अं, शासनाचे लाखो रुपये पाण्यात गेल्यासारखे होतील. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, हे गेस्ट हाऊसची आतली अवस्था अशी आहे. गेस्ट हाऊस एवढं ह्याच्यात असताना ह्या गेस्ट हाऊसची अवस्था अशी आहे. सध्या बंद अवस्थेत आहे. कित्येक वर्षापासून हे बंद आहे, पण ह्याची जाळ्या लागलेल्या आहेत. आणि हे याचं उद्घाटन अं, साधारणतः कधी झालेले, अनेक वर्षापासून दोन हजार एकला झालेलं आहे. तर ह्याची अवस्था अशी झालेली आहे. तर ही गेस्ट हाऊस बघा कशा अवस्थेत आहे. देखभाल दुरुस्ती तर करावी हो, पण ही गेस्ट हाऊस बंद असल्यावर काय करणार? हा, चालू करण्यात यायला पाहिजे, नाहीतर अभ्यास करून अशी झोप मग झोप होणार.
चालू कर पहिले. पहिले चालू.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.